हॅलो, तुमच्याकडं गावरान टमाटे आणि देशी लवंगी मिरची भेटेल का?
काय गावरान टमाटे, देशी मिरच्या? नाही नाही अहो, देशी मिरच्या नाहीत आमच्याकडे. पोर्तुगीजांनी 17व्या शतकात ज्या टमॅटो आणि मिरच्या आणले होते ना, त्याचेच पुढचे विदेशी वाणच आहेत आमच्याकडे. कोणी तुम्हाला गावरान टमाटो, मिरच्या, सिमला मिरची किंवा बटाटा किंवा काहीही असं विकत असेल तर ते साफ खोटं आहे, कारण या सगळ्या भाज्या साऊथ अमेरिकन आहेत आणि पोर्तुगीजांनी 16व्या 17व्या शतकामध्ये भारतामध्ये आणलेल्या आहेत. आणि हेच काय, तुम्ही उपासाला जे खूप आवडीने खाता ना साबुदाण्याची खिचडी, त्याच्यामधलं टॅपिओका हेही विदेशी आहे, म्हणजे साबुदाणा, त्यातला बटाटा हाही विदेशी आहे, त्यातली जी मिरची आहे हीही विदेशी आहे आणि त्यातलं दाण्याचं कूट आहे तो शेंगदाणा ही विदेशी आहे. तुम्ही फार आवडीने खाता ते कोबी, फ्लॉवर, ब्रॉकली, ब्रुसेल स्प्राउट्स किंवा अशा बऱ्याच कोबीवर्गीय ज्या भाज्या आहेत या सगळ्या जंगली मोहरीपासून माणसांनी निर्माण केल्या आहेत सिलेक्टिव्ह ब्रीडिंग या प्रोसेसमध्ये.